नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अद्वैत त्याच्या रूममध्ये विचार करत असतो. तो म्हणतो की खरे किती नाटकं करते ना, कोणतीही गोष्ट इझिली मान्य करत नाही आणि तिला किती कन्व्हिन्स करावं लागतं. आज ज्या स्पर्धेसाठीच मी किती पापड बेलले आहेत ती तयार व्हावी याच्यासाठी. आयुष्यभर काय मी हिला कन्व्हिन्सच करत बसायचं आहे का? स्पर्धेसाठी पण हिला किती म्हणावं लागलं, असं तो विचार करत असतो. इतक्यात कला त्याच्या रूममध्ये आलेली असते असं त्याला भास होतो आणि कला म्हणते की काय रे चांदेकर, मला म्हणवायची काय गरज होती? तिथं स्पर्धेमध्ये भाग घ्यायला तू मला इतका फोर्स करायची काय गरज होती? तुझं कसं झालं आहे ना चांदेकर, माझ्याशिवाय एकतर पान हलत नाही आणि तुला आता तुझ्यासोबत भांडायलाही कोणी नाही आहे, तुझ्यासोबत भांडायला कोणीच नाही आहे आणि त्यामुळे तुला करमत देखील नाही. तुलाही माहिती आहे चांदेकर की तुलाही माझी सवय झाली आहे आणि माझ्याशिवाय तुला करमत नाही, असं कला त्याला विचारत असते. त्यानंतर अद्वैत म्हणतो की तुला माहिती आहे ना मी कोण आहे? मी the great अद्वैत चांदेकर आहे. अद्वैत चांदेकरशिवाय कोणत्याही स्पर्धेला कसलाही मान उरत नाही, माहिती आहे ना तुला? कला म्हणते त्या नावाचा तर इतका इगो आहे की सॉरी बट ठासून ठासून भरला आहे. मी तुला सांगते, ह्या वेळेला स्पर्धेत एकच नाव असणार आहे, तेही कला खरे. अद्वैत म्हणतो तोंड बघ आधी आरशात. कला म्हणते माझे तोंड बघितल्याशिवाय तुला करमत नाही आणि म्हणून काही कारण तू काढून तू माझ्यासमोर येत असतोस. अद्वैत म्हणतो काही बोलू नको. कला म्हणते हो मी बोलणार. असं त्या दोघांचं सुरू असतं. अद्वैतला कलाचे भास होत असतात आणि आपण पाहत आहोत की अद्वैत त्याच्या विचारामध्ये गुंग असतो आणि त्याला सडनली रिअलाईज होतं की खरंच इथे खरे नाही आहे, खरे नाही आहे, परंतु खरेचे भास होत आहेत. आणि तो प्लॅनिंग करतो की आता खरे तर इथे येणार नाही आहे आणि सहजासहजी ती इथे यायला तयार होणार नाही आणि स्पर्धेमध्ये जर मी माझं नाव टाकण्याऐवजी कला अद्वैत चांदेकर हे नाव टाकलं तर आमच्या ब्रँडचे नाव होईल आणि त्यानिमित्ताने सुद्धा मला तिला इथे आणावंच लागेल, असं तो मनातल्या मनात विचार करून एक खेळ खेळून गेलेला असतो. तिकडे आपण पाहत आहोत की कलाने स्वतःचं नाव कला खरे असं लिहिलेलं असतं, कला अद्वैत चांदेकरऐवजी. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैतने स्वतःचं नाव अद्वैत चांदेकर लिहिण्याऐवजी त्याने कलाचंच नाव तिथे लिहिलेलं असतं, कला अद्वैत चांदेकर असा त्याने विचार केलेला असतो. तिचं नाव टाकल्यामुळे आम्ही दोघांची एक टीम होईल आणि त्यामुळे तर कलाला यावंच लागेल, असं दोघांचं एकमेकांची खेळी कोण कोणावरती भारी पडते हे आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.